हे दापोलीपासून अवघ्या साडेतीन चार किलोमीटरच्या अंतरावरती आहे. म्हणजे इथून जर तुम्ही बघाल तर दापोली ख एक दोन तीन किलोमीटरमध्ये आहे आणि तसंच हर्णै मुरुड ही कनेक्टिव्हिटी पण समोर रस्त्याला लागूनच आहे. हार्डली दापोली हर्णै रोडपासून हार्डली एक पाचशे मीटर अंतराच्या अंतरावरती आहे आणि हा रस्ता आपला कच्चा रोड आपल्या प्लॉटपर्यंत आलेला आहे. इथे आपले टोटली प्लॉटिंग होती, आठ प्लॉट होते आपले या प्लॉटिंगमध्ये. त्यातले आठ प्लॉटपैकी सात प्लॉट ऑलरेडी आपले सेल झालेले आहेत. त्यातील फक्त आपल्याकडे हा जो आहे अडीच गुंठ्या दोन गुंठ्याचा एकच प्लॉट शिल्लक आहे. तुम्ही बघू शकता हा आहे तो दोन गुंठ्याचा हा प्लॉट आहे की या या मार्किंग तो असा एकदम चौकोनी प्लॉट आहे, पूर्णपणे मातीचा प्लॉट आहे. ह्या प्लॉटमध्ये आपण ह्या प्लॉटची तुम्हाला खासियत सांगतो की तुम्हाला जागेपर्यंत प्लॉटपर्यंत हा ऑलरेडी रस्ता आहे. प्लॉटच्या अगदी समोरचे लाईटीचं पोल आहे, प्लस पूर्णपणे हा टेबल प्लॉट आहे आणि पूर्णपणे मातीचा प्लॉट आहे. यासमोर समोरच्या साईडनी दोन चिरेचं आणखी हे कंपाऊंड येणार आहे. तुम्ही पी सी सी टाकलं ते बघू शकता तुम्ही. त्या साईडनी सिमेंटचं दोन चिऱ्याचं कंपाऊंड प्लस समोरची इथे एका साईडला तीन फुटाचा गेटसुद्धा असणार आहे आणि प्लस सोबत ह्या जे आहे सिमेंटचे पोल लावले तिथे आपण चारी बाजूने तारेचं कंपाऊंड करून देणार आहोत. प्लस ह्याच्यामध्ये एक ॲडव्हान्टेज आहे की रस्ता पूर्णपणे मोठा असल्यामुळे तुम्हाला <clears throat> प्लॉटच्या बाहेरसुद्धा पार्किंग करू शकता तुम्ही, किंवा प्लॉ प्लॉट्स मोठा असल्यामुळे तुम्ही प्लॉटमध्ये सुद्धा व्यवस्थित पार्किंग करण्यासाठी घर बांधू शकता तुम्ही. दुसरा विषय म्हणजे ह्या प्लॉटिंगची तिथे ओपन स्पेस आहे. या ठिकाणी पाण्याची सोय पण ह्या प्लॉटमध्ये तिथे एक बोरवेल घेतलेली आहे. आणखी एक आपण बोरवेलचं प्रोव्हिजन केलेलंच आहे. दुसरा विषय म्हणजे आपण का म्युन्सिपाल्टीचं म्हणजे ग्रामपंचायतीचं सुद्धा पाण्याची कनेक्टिव्हिटी घेणार आहोत. तर हा जर तुम्हाला प्लॉट आवडला असेल, प्लॉट घेण्याची इच्छा असेल तर तुम्ही आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. मी प्लॉट पूर्णपणे फिरून दाखवतो. पूर्णपणे दोन गुंठेचा प्लॉट आहे आणि या प्लॉटचं आता फायनल करण्याचं काम चाललेलं आहे. पूर्णपणे बघू शकता तुम्ही. असा पूर्णपणे चौकोनी प्लॉट आहे, पूर्णपणे मातीचा प्लॉट आहे. या साईड ही मागची बॅकची बॅक साईड आहे. मागच्या साईड साईडला सुद्धा आपण चिऱ्याचं कंपाऊंड दिलेलं आहे आणि चिऱ्याचं कंपाऊंड दिल्याच्यानंतर आपण इथे सिमेंटचे पोल लावून तारेचं कंपाऊंड ओढून घेणार आहोत. म्हणजे तुम्ही प्लॉट घेतला आणि तुम्ही म्हटलात की काही वर्षानंतर आम्हाला बांधकाम करायचं तरी तरीसुद्धा आतमध्ये झाडे लावून.